नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा shivar mh29 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज तुमच्यासाठी सुंदर असे दोन बैल जोड्या आणि एक सिंगल बैल घेऊन आलेला आहोत. त्याच्यामध्ये पहिली जोडी आहे वैभव चव्हाण या दादाची आहे, साई जरा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ इथून. मोठी जोडी आहे आणि कामाची न मारण्याची पूर्ण खात्री राहील. जोडीची किंमत आहे दादा 90,000 रुपये. जर कुणाला घ्यायची असेल, वर मोबाईल नंबर दिला आहे 7776936042. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. गावरान बैल आहे, पांढऱ्या रंगामध्ये, उभी शिंग आणि किंमत फक्त 90,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होईल. तर ह्या जोडीसाठी वर दिलेल्या नंबरला कॉल करा, 7776936042. त्याच्यानंतर आपल्याकडे आलेला एक सिंगल बैल चिचपातर या गावावरून. किंमत आहे 40,000 रुपये आणि या बैलाच्या खरेदीसाठी मोबाईल नंबर आहे 9309378930. हा मोबाईल नंबर आहे. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री राहील मालकाची. बैल बघा, गावरान बैल आहे पांढऱ्या रंगामध्ये. जर कुणाला घ्यायचा असेल 9309378930 या नंबरवर कॉल करा आणि या बैलाचा आपण व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याकडे तिसरी जोडी आलेली आहे. आदत गोरे आहे उल्हास भाऊचे, राहणार काटखेडा. किंमत आहे फक्त 55,000 रुपये. लाल रंगामध्ये गोरे आहे आणि मोबाईल नंबर दिला आहे 7057749896. जर कुणाला ही जोडी घ्यायची असेल तर उल्हास भाऊला आपण कॉल करू शकता. खात्रीशीर व्यवहार केला जाईल. आपल्याकडून आत्तापर्यंत उल्हास भाऊचे 5-6 जोड विकल्या गेले आहे, त्याच्यामुळं व्यवहार एकदम खात्रीशीर होईल. 55,000 रुपये किंमत सांगितली आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. तांबड्या रंगामध्ये गावरान गोरे आहे. तर अशा प्रकारचे आजचे जोड्या होत्या आपल्याकडच्या. आपणही आपल्या जोड्या पाठवू शकता व्हॉट्सअपच्या माध्यमातून, आपण त्या चॅनलवर टाकू. त्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे 952 936 7567, जेणेकरून आपल्याला घरच्या घरी आणि कास्तकार खरेदीदार भेटतील.